नमस्कार मंडळी, आमच्या कोकणामध्ये एक म्हण आहे, चोराक भेटलो चोर दोन्ही शिरजोर, सवासणीच्या गळ्यात दगडाचो दोर. याचा अर्थ असा की दोन चोर हे एकमेकांना भेटले आणि त्यांचा धंदा एकच असल्यामुळे ते एकमेकांचे जवळचे झाले आणि त्यांनी एका सज्जन व्यक्तीला गळ्यात धोंडा बांधून मारून त्याला विहिरीत टाकलं. नेमकी ही परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रात दिसेल असं कधी वाटलं नव्हतं, पण ते सत्य झालेलं आहे. मंडळी, बदलापूरची घटना आपण विसरलेलो नाही. बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाला आणि त्यानंतर बदलापूरमध्ये काय प्रचंड राडा झाला हे आपण सगळ्यांनी बघितलं. बदलापूरकर बाहेर आला, राग द्वेष होता आणि त्याने आंदोलन केलं. तिथपर्यंत ठीक होतं मित्रांनो, तिथपर्यंत ठीक होतं. पण त्या आंदोलनाचा राजकीय फायदा घ्यायला अनेक राजकीय पक्ष तिथे आले आणि ते सरकारच्या विरोधात त्या आंदोलनाला हत्यार म्हणून वापरू पाहत होते. हे सगळं होत असताना उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी तर थेट सांगून टाकलं तर काय, तर ती जागा, त्याचे जे काही ती जी शाळा आहे, ती जागा आहे त्यांची, त्याचे काही जे ट्रस्टी आहेत ते संघाचे पदाधिकारी आहेत, भाजपच्या जवळचे आहेत. इथपर्यंत सांगून टाकलं. खोटं होतं, कारण संघ आणि भाजपचा त्याच्याशी काही संबंध नव्हता. पण राजकारणच करायचं झालं तर काहीही करता येतं आणि तेच झालं. पण हे राजकारण करताना आपण काहीतरी चुकीचं करतो आणि कधी ना कधीतरी आपण पकडले जाणार याची भणकही त्यांना नव्हती. पण हे राजकारण टिकलं नाही मित्रांनो, कारण उद्धव ठाकरे हे त्यावेळेस महिला सन्मान, महिलांचा मान असं बरंच काही काही सांगत होते. आणि मित्रांनो, ते स्वतःच्या पक्षामध्ये काय चाललंय किंवा त्यांचे काही जे पुरुष सहकारी आहेत त्यांचे महिलांबद्दलचे विचार काय आहेत, ते काय बोलतायत त्यांच्याशी, हे मात्र उद्धव ठाकरे सांगायला विसरले किंवा ते जाणूनही त्यांना घ्यायचं नव्हतं. कारण बदलापूरच्या घटनेचा त्यांना केवळ आणि केवळ राजकारण करायचं होतं.
त्या स्वप्ना पाटकर त्यांना उद्धव ठाकरे यांचे जवळचे सहकारी अर्थात संजय राऊत हे किती अश्लील भाषेत शिव्या देत होते. त्या स्वप्ना पाटकर यांनी उद्धव ठाकरे यांना पत्रही लिहिलं की मीही एक महिला आहे, मग माझ्या सन्मानाचं काय? तुमचे सहकारी मला कुठल्या भाषेत बोलतायत बघा, माझा मान सन्मान तुम्ही जपायचा नाही तर कोणी जपायचा. पण उद्धव ठाकरे यांनी सरळ त्याकडे डोळेझाकपणा केला. मंडळी, तिथपर्यंत ही गोष्ट थांबलेली नाहीये. आता पुढे जाऊन उद्धव ठाकरे यांनी काय केलं तर ते अतिशय भयंकर अशी गोष्ट आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये साईनाथ तारे हे कल्याण येथील काही नेते म्हणा काही म्हणा हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षात आले. आता साईनाथ तारे यांचं नाव कदाचित तुम्ही ऐकलं नसेल, त्यांना ओळखत नसेल, पण हे साईनाथ तारे हे मातोश्रीवर गेले आणि उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या हाताने त्यांना शिवबंधन बांधलं आणि स्वाभाविकच त्यामुळे साईनाथ तारे कोण असा प्रश्न निर्माण झाला. आणि त्याही पेक्षा भयंकर अशी गोष्ट की कल्याण येथील जे उबाठा सेनेचे पदाधिकारी आहेत, काही नेते मंडळी आहेत, त्यांनी थेट उद्धव ठाकरे यांनाच पत्र पाठवलं आणि त्यातच त्यांनी आरोप केला की हे जे साईनाथ तारे जे आहेत यांना तुम्ही शिवबंधन बांधलं, हे कोण आहेत तर त्यांचे ते बलात्काराचा आरोप असलेले व्यक्ती आहेत. त्याने एका पीडित महिलेवर बलात्कार केला, त्या महिलेच्या लहान मुलीला ठार मारण्याची धमकी देऊन बलात्कार केला असा त्यांच्यावर आरोप आहे आणि त्यांना तुम्ही पक्षात कसे घेता असं बाकीचं कोणी सांगितलं नाही मित्रांनो. तर उबाठा सेनेतले जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी हे सगळं सांगितलं, अगदी पत्र लिहून सांगितलं. त्यामध्ये ठाणे जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर हे प्रमुख होते, त्यांनी हे पत्र लिहिलं आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली. हे जे साईनाथ तारे आहेत, हे साईनाथ तारे हे पूर्वी शिवसेना शिंदे गटात होते, तिथे जिल्हा प्रमुख होते, आता ते उबाठा सेनेमध्ये गेलेत आणि त्यामुळे अल्पेश भोईर आणि उबाठा सेनेचे इतर पदाधिकारी नाराज असणं स्वाभाविक आहे. आणि त्यांनी सरळ सांगून टाकलं की त्यांच्यावर बलात्काराचा आरोप आहे, आणि तुम्ही त्यांना पक्षात घेता कसे, असं सरळ सांगून टाकलं. पण उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन तर बांधून झालं होतं आणि प्रत्यक्ष मातोश्रीवर बोलवून शिवबंधन बांधलं होतं. आहे की नाही गंमत? हेच उद्धव ठाकरे ज्यावेळेस बदलापूरच्या घटनेनंतर संघ आणि भाजपवर आरोप करत होते तेव्हा आता ते काय करतायत? आज ते एका बलात्काराचा आरोप असलेल्या व्यक्तीला आपल्या पक्षात घेत आहेत. इथे उद्धव ठाकरे यांना महिला सन्मान, महिलेचा मान हे कधीच आढळलं नाही मित्रांनो, आणि तिथे बघावंसही वाटलं नाही. कारण मित्रांनो एकच आहे आणि ते बेसिक कारण आहे की उद्धव ठाकरे यांना बाकी काही नको आहे. महिला मान, महिला सन्मान हे सगळं क्षुल्लक आहे त्यांच्या दृष्टीने. त्यांना फक्त एकनाथ शिंदे यांना खाली दाखवायचंय. इतकंच नाही तर देवेंद्र फडणवीस यांनाही खाली दाखवायचंय आणि त्यांना फक्त आणि फक्त आपला पक्ष वाढेल कसा हेही बघायचंय आणि त्यासाठी मग पक्षात कोणी आलं तरी चालेल. पण हेच उद्धव ठाकरे जेव्हा महिला मान सन्मान याच्यावर बोलतात त्यावेळेस खरंच हसावं की रडावं हे कळत नाही. मंडळी, हे जे साईनाथ तारे आहेत यांची पत्नी ही नगरसेविका आणि ती शिवसेनेची नगरसेविका. आता यांच्यावर आरोप झाले, ते प्रकरण अद्याप कोर्टात आहे, निकाल लागलेला नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तारे यांनी त्या महिलेवर अनेक वेळा बलात्कार केला असंही म्हटलं जातं. याचा अर्थ स्पष्ट आहे की साईनाथ तारे यांच्या दृष्टीने महिला मान सन्मान हा काहीच प्रश्न नाही आणि त्यांना मातोश्रीवर बोलून ज्यावेळेस शिवबंधन बांधलं जातं तेव्हा हा प्रश्न विचारावाच लागतो मित्रांनो की उद्धव ठाकरे यांना तरी महिला मान सन्मानाचं काय आहे का? मंडळी, मागच्या वेळेस निवडणुकीच्या वेळेस हे साईनाथ तारे भाजपमध्ये येऊ इच्छित होते. त्यांनी भाजपच्या उमेदवारासाठी मुलाखतही दिली होती. पण जेव्हा कळलं भाजपच्या नेत्यांना की यांच्यावर आरोप आहे, त्याने हकलून लावलं, त्यांना हकलून लावलं. मंडळी, ज्या पक्षावर उद्धव ठाकरे आरोप करतात तो पक्ष निदान महिला सन्मान तरी राखतो, पण उद्धव ठाकरे मात्र खरंच महिला मान सन्मान राखतात का? मंडळी, चोराक मिळालो चोर दोनौव शिरजोर, सवासणीच्या गळ्यात दगडाचो दोर. आलं लक्षात मित्रांनो मी का हे म्हणालो?
असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.